दसऱ्यासाठी नैवेद्याचं ताट कसं वाढायचं ते बघूया. सुरुवातीला गोड म्हणून पुरण वाढते, लिंबाची फोड वाढते, मीठ नाही वाढायचे, हिरवी चटणी वाढते, काकडीची कोशिंबीर वाढते, नंतर वाटली डाळ केली ती वाढते, पंचामृत वाढते. आता पापड आणि त्याच्यावर कुरडई वाढते, घोसावळ्याची भजी केली आहेत मी ती वाढते, आज बासुंदी केली आहे मी ती वाढते, आम्रखंड केला आहे ते वाढते, अळूची भाजी केली आहे ती वाढते आणि बटाट्याची भाजी केली आहे ती वाढते, शेवयाची खीर केली आहे ती वाढते आणि गरमागरम पुऱ्या वाढते. आता साधा भात वाढते आणि त्याच्यावर साधं वरण वाढते. आता मसाले भात वाढते आणि आपल्याला थोडं दही वाढायचं आहे ताटामध्ये. आता अगदी शेवटी तूप वाढायचं आहे भातावर आणि तुळशीचं पान ठेवायचं आहे भातावर. डाव्या बाजूला पाणी ठेवलं आहे भांड्यामध्ये. असं हे नैवेद्याचं दसऱ्याचं ताट तयार झालं आहे आपलं. तुम्हाला दसऱ्याच्या खूप शुभेच्छा.